चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक या ठिकाणी परीक्षेमध्ये घोळ झाल्याचा आरोप या ठिकाणी आलेल्या दत्ता पोड या परभणीच्या युवकने केली आहे. यांनी या ठिकाणी लिपिकची परीक्षा दिली आणि लिपिकच्या परीक्षेमध्ये त्याला 67 मार्क मिळाले, परंतु देवाणघेवाण करून याला कुठंतरी दाबण्यात आल्याचा आरोप यांनी केला आहे. कारण की याच्यापेक्षा कमी मार्क मिळाले, 57 मार्क मिळालेल्या जे परीक्षार्थी आहेत त्यांना या ठिकाणी परीक्षेसाठी बोलवण्यात आलं, परंतु मुलाखतीसाठी बोलवण्यात आलं, परंतु यांना बोलवण्यात नाही आलं आहे. आपण यांच्याशी जाणून घेऊ नेमकी काय भूमिका आहे तुमची, काय मांडणं आहे?
सर माझं म्हणणं हेच होतं सर, आता जे माझे क्वेश्चन आहेत तुम्हाला दाखवतो सर. जे माझे उत्तर बरोबर असताना पण त्यांनी सर मला मार्क दिले नाहीत. असे 7 ते 8 क्वेश्चनवर मी घेतो सर ऑब्जेक्शन, एका पण क्वेश्चनला त्यांनी मला मार्क दिलेला नाही. आणि जेव्हा सीओला कॉल केला ते सर शेवटी 2-3 मार्क मला वाढवून देतात, म्हणजे 60 63पर्यंत जातो सर मी. आणि त्यांना विचारलं कट ऑफ किती आहे तर ते म्हणतात 57 मार्काचा कट ऑफ आहे. मी त्यांना सर माझं म्हणलं की माझे मार्क 60पेक्षा जास्त असून तुम्ही मला काढून बोलत नाहीत, तर ते म्हणतात की नॉर्मलायझेशन झालेलं आहे इथं. म्हणजे सर नॉर्मलायझेशन नियम असा असतो. आता मी बाकी मागच्या 5-6 वर्षामध्ये UPSC MPSC sir अभ्यास करतो मी, आतापर्यंत 40-50 परीक्षा दिल्या आहेत मी. त्याचा असा नियम असतो सर, बिफोर नॉर्मलायझेशन आणि आफ्टर नॉर्मलायझेशन असे मार्क असतात सर. 200 पैकी 100, पहिल्यांदा 20, 130, आणि इथं 90 पैकी बिफोर 60 आणि नंतर 70. इथं असं कोणतीही लिस्ट नाही सर, म्हणजे आम्हाला माहीत मार्कच माहीत नाही सर आम्हाला मार्क किती पडेल आम्हाला मार्क.
तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे काय घोळ झाला आहे?
तर सर मला वाटतं सर मला एवढे मार्क्स 67 मार्क असताना आता मागच्याच हप्त्यामध्ये मी 3 ठिकाणी इंटरव्ह्यू दिले. आम्ही रत्नागिरी बँकेच्या 2 इंटरव्ह्यू दिले, आम्ही धाराशिव बँकेचे इंटरव्ह्यू दिल्या, अजून रायगडला मी इंटरव्ह्यू जाणार आहे, साताऱ्याला आणि हे ना नगरला. तर सर मला माझं म्हणणं आहे की मी शिपायामध्ये इथं 97 पोस्ट असून पण आणि एका तासात पेपर सोडला मी, कारण 30 डिसेंबरला माझी इंटरव्ह्यू होती रत्नागिरीला, एका तासात पेपर सोडून गेलो मी, तरी पण इंटरव्ह्यू ह्यांनी पात्र केलं मला, 60 मार्क आले तिथं मला.
आता काय मागणी आहे?
माझं म्हणणं एवढंच आहे सर की जिथं 250 जागा आहेत, 258 जागा आहेत लिपिकच्या, त्या ठिकाणी जास्त मार्क असं म्हणून त्यांनी सर मला पात्र केलं नाही. माझं म्हणणं हेच आहे की सर त्यांनी पैशामध्ये मोठ्या प्रमाणात व्यवहार केले त्यांनी केले, तर त्यामुळे ह्यांचं काम आहे सर की बाकी जे चांगले मुलं आहेत तर त्यांना अगोदरच वगळायचं काय, कारण त्यांचं सर मला जर त्यांनी इकडे निवडलं असलं की उद्याच्या चर्चा झाली असती की मी दोन ठिकाणी इंटरव्ह्यू जाऊन पण एक पण पोस्ट मिळाली नसती मला. त्यामुळे त्यांनी जाणून बुजून सर मला लिपिक या पदाच्या त्यांनी वगळलं आणि जे माझे मित्र आहेत त्यांना पण 60 मार्कापर्यंत त्यांनी आणलं सर, कारण उद्याच्या 70पर्यंत पोहोचलं तरी काहीच होणार नाही त्यांचं. जे मुलांनी त्यांना 250 जणांना पैसे दिले तर तेच मुलं सर लागणार, बिना पैशाचे एक पण मुलं लागणार नाही याच्यामध्ये.
तर यांनी हा आरोप केला आहे की आता पैशाचे देवाणघेवाण झाला आहे आणि ज्यांना कमी मार्क आहेत त्यांना या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलवण्यात आलं आहे, त्यामुळे याची चौकशी झाली पाहिजे, हीच मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. Nilesh Dahad, TV9 Marathi, Chandrapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.